ही घटना माझ्या गावा गावातली आहे. म्हणजे मी स्वतः कोकणातली आहे, त्यामुळे मला भूतांवर खूप विश्वास आहे. काही काही लोकांनी अनुभवलं आहे तर त्या गोष्टी ऐकून माहिती आहेत. एकदा काय झालं होतं की माझ्या गावातला एक माणूस, म्हणजे आमच्या ओळखीचाच होता होते, ते कांदे बटाट्यांचा बिझनेस करायचे. कांदे बटाट्यांचा बिझनेस करता म्हणजे ते लोक दारोदारी हातगाडीवर जसं घेऊन जायचे. आमच्याकडे मोस्टली तशाच गोष्टी म्हणजे विकायला वगैरे येतात. तर ते बरेच वर्ष कांदा बटाट्यांचा बिझनेस दारोदारी जाऊनच करायचे. तर एक दिवशी काय झालं की आम्ही म्हणजे आम्हाला लहानपणापासून माहिती आहे, एक नवा रस्ता म्हणून आमच्या इथे फेमस आहे. तिथून लोक लोक रात्रीचे आठ साडेआठ नंतर जायला खूप घाबरायचे. तर तिथून आम्ही मोस्टली ना कधीही बीचवर जायचं असेल ना आम्हाला, तर आम्ही तो त्या रोडवरून यायचो नाही कधीच. तर तो गो ती तो रोड अवॉइड करायचो जाण्यासाठी, आम्ही मार्केटमधून फिरून फिरून यायचो. तर त्या रोडला कसं आहे की तिथे एक बाई आहे जी माझ्या एका मित्राला पण लागली होती. ती त्या माणसाला म्हणजे त्या त्या तो माणूस संध्याकाळी साडेसहा सातची गोष्ट असेल, त्या रोडने तो येत येत होता कांदे बटाटे विकायला. म्हणजे तो घरी जात होता, त्याच्या वाट फिरत फिरत जायचं होतं म्हणून तो त्या वाटेने जात होता. तर तिथे एक बाई होती जी म्हणजे पूर्ण प्रॉपर नऊवारी साडी, हिरव्या साडी कलर, म्हणजे जो साज शृंगार करतो आपण ग्रीन साडीमध्ये, तशी ती होती. आणि तिने थांबवलं त्या काकाला. तर त्या काकांनी विच म्हणजे त्यांच्याकडनं त्यांनी बऱ्याचशा गोष्टी घेतल्या की कांदे बटाटे वगैरे जे काही भाज्या होत्या त्या. तर तिने सगळं घेतलं आणि ती ना त्यांची जी परडी आहे त्या परडीमध्ये सगळं टाकून ती आतमध्ये ठेवायला गेली. ठेवायला गेली आणि तिने सगळं ठेवलं वगैरे आतमध्ये आणि ती काय म्हणेल, थांब मी परडी घेऊन येते तुझी. तर तो बराच वेळ थांबला होता तिथे. ती परडी वगैरे घेऊन आली. परडी घेऊन आल्यानंतर तिने त्याने सांगितलं की एवढे एवढे पैसे झालेत. तर ती थोडंसं म्हणजे हे करायला लागली की पैसे असं तसं हे ते. तर तो म्हणाला की अहो तुम्ही भाजी वगैरे घेतली तर तुम्ही पैसे द्यायला हवेत ना, तर एवढे एवढे पैसे झाले, तुम्ही जाऊन घेऊन या घरातून, नसतील तर मग म्हणजे असं त्यांच्यामध्ये थोडासा वाद झाला. त्याच्यानंतर मग ती त्याला म्हणतेय की खाली बघितलंस का? तर त्याने खाली बघितल्यानंतर तिचे पाय होते उलटे. त्याच्यानंतर त्या काकाने कांदा बटाट्याचा बिझनेस बंद करून टाकला. त्यानंतर त्याने कधीच म्हणजे त्या रोडला तर तो जातच नाही, मोस्टली बरेचशी लोक नाही जात, बट त्याने तो बिझनेसच बंद केला. त्याने दारोदारी भटकायचं जे काम करायचं ते बंदच करून टाकलं. आता तो फक्त मार्केटमध्ये अगरबत्ती आणि धुपाचा बिझनेस करायला लागलाय.
मग ती बाई अशी झपाटली वगैरे नाही ना त्याला? फक्त दिसली.
दिसली.
मग ती काय करत नाही, फक्त दिसते.
काय करत नाही. एकाला लागली होती, म्हणजे तीच बाई, तो पूर्ण असं ती जशी वागायची पदर विदर घेऊन असं जाणं वगैरे त्या सगळ्या गोष्टी करायची. फक्त ती त्याला लागली नव्हती, त्यांनी फक्त पाय बघ ते उलटे असल्यामुळे मग तो त्या दिवशी काय झालं, तिच्या घरी तिच्या बहिणीने दूध आणलं नाही की काय काहीतरी झालं त्यांचं. तर माझी मैत्रीण गेली होती एकटीच नव्या रस्त्याने त्याच रोडने. तर तिला असा अनुभव आला, म्हणजे तिला असं लिटरली आवाज दिला. आम्हाला आधी काय वाटलं, ती मला म्हणाली की अरे बटर, मला ना कोणीतरी आवाज दिला मागे, जेव्हा ती तिकडून जाऊन आली. तर तिला ए सिद्धी ए असं दोन तीन वेळा आवाज दिला. तिला वाटलं की सौरभ दादा आहे किंवा बाकी जे आमच्या पाखाडीतली जी मुलं आहेत ती आहेत असं वाटलं.
त्यांनीच कोणीतरी दिला.
पण तिने खूप वेळा असं थांबून वगैरे हे केलं आणि आम्ही सगळ्यांना विचारलं की तू होतास का, तू होतास का, तर बोलतो नाही. तर तिला ते जेव्हा तिने ते बघितलं ना, बघितलं म्हणजे तिला जेव्हा अनुभवलं ना तेव्हापासून तिने तो रोड रोडवरून जायचंच सोडून दिलं. जेव्हा तिला एक एकटीला एक्सपिरियन्स आला त्या गोष्टीचा तेव्हा. तिथे सुद्धा आहे, तिथे मुस्लिम म्हणजे असं ते होता, तोही एका आमच्या आळीतल्या मुलाला लागला होता गणपतीच्या टाइम त्याच रस्त्याला.
म्हणजे त्याच रस्त्याला.
म्हणजे तिथे ना कसं आहे की इथून तू स्ट्रेट गेलास ना की हा पूर्ण नवा रस्ता तोच तिकडून तसा जॉईन आहे. म्हणजे आता तिकडे आल्यानंतर तुम्हाला कळेल की लाईट हाऊस आमचा आहे तिथून तो आणि हा असा तो मर्जच आहे रोड, बट मोस्टली तिथून वर्दळ फार कमी असते. इवन आम्ही रात्रीचे जरी गेलो ना अकरा साडे अकरा तरी अशी फुल फाटते की भाई कोणतरी भेटेल, मग आम्ही फोर व्हीलरच घेऊन जातो त्या रोडला असं. पण तिथे बरेचसे किस्से घडलेले आहेत. जे मेन मेन स्पॉट आहेत गावातले तिथे तिथून आम्ही एकटे तर कधीच नाही जात. पहिले आम्ही सायकलवरून वगैरे फेऱ्या मारायचो, पण आता तर बिलकुलच नाही, कारण ते फुल भीतीदायकच आहे सगळं तिकडे. अजून एक किस्सा असा आहे की म्हणजे जे रेवदंडा टू मुरुड म्हणजे खूप रोड तर खराबच आहे सगळा, तो प्रॉब्लेमच आहे आणि लाईट नसल्यामुळे लोक जास्त घाबरतात तिकडे यायला. तर काय होतं, काय झालं होतं की आम्ही खूप लहान होतो, म्हणजे एक मी सहावीला वगैरे असेल, पाचवी सहावीला, तेव्हा एक गोष्ट घडली होती की काशीद बीचला म्हणजे कॉलेज कॉलेजचे स्टुडंट म्हणा किंवा जे येतात ना फिरायला सगळे, तर त्यांनी ना सुमो गाडीमधून ते ट्रॅव्हल करत होते आणि ते फुल आउट होते पिऊन पूर्ण. म्हणजे सगळ्यात मोठा ॲक्सिडेंट तो झाला होता काशीदला, की गाडी झाडाचं टोक म्हणजे आता ते झाड किती फूटचं होतं, काय होतं ते मला आयडिया नाही आहे तेव्हा, पण ती झाडाच्या एकदम जी ज्या फोर्सने येऊन ठोकली ती पूर्ण वरती उडून खाली पडली आणि त्याच्यातले जेवढी जणं होती ना तेवढी सगळी जणं तिथेच जाग्याच ठार झाली. तेव्हापासून तिथून म्हणजे ती लोकं दिसतात काही काही लोकांना, ते दारू पिताना बाटल्या घेऊन अशा हाफ चड्डीवर वगैरे फिरताना वगैरे दिसतात. तर आमच्या इथल्या एका काकीला, माझ्या ओळखीतल्याच काकी आहेत, त्यांना लागली होती ते. ती रोज दारू सिगरेट सगळं मागायची. म्हणजे ती आहे ना अमावस्याच्या दिवशी ट्रॅव्हल करत होती तिथून आणि तिथे रोडला लाईट वगैरे काहीच नाही आहे, त्यामुळे लोक घाबरून घाबरूनच येतात. तर ती काका होते आणि काकांच्या मागे ती बाईकवरून बसून येत होती. तेव्हा तिला अमावस्याच्या दिवशी तिथली ते लागले होते. तेव्हा तिने म्हणजे घरी आल्यानंतर तिचं रूपच चेंज झालं होतं एकदम, की ए सिगरेट आण, दारू आण, चकणा दे, हे दे, ते दे, असं सगळं मागायची ती.
मग निघाली ती?
ती खूप दिवसांनी म्हणजे एक किती दहा पंधरा दिवस वगैरे तिला त्यांनी म्हणजे त्यांना समजत नव्हतं की एक्झॅक्टली काय झालं. जे भूत लागलं होतं ते दहा पंधरा दिवस म्हणजे होतंच बराच, म्हणजे आधी समजत नव्हतं ना की काय झालं नक्की हिला.
हम्म हम्म. हम्म हम्म.
ती मुरुडला येईपर्यंत ती व्यवस्थित होती आणि मग ती आल्यानंतर मग तिला सम हे झालं की ए दारू आण, सिगरेट आण, चकणा दे, हे दे. मग ती सतत हे करायची, खूप त्रास द्यायची, तमाशा घालायची असं.
तुम्हाला असे आणखीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या Chahool यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.